Jai Bhim. Fight for Rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हा परिषद लातूर येथील समाज कल्याण विभागामध्ये आलेलो आहोत आणि समाज कल्याण विभागामार्फत ज्या मागासवर्गीयासाठी किंवा इथल्या SCसाठी ज्या योजना आहेत त्या योजनेची माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सध्या ज्या योजना चालू आहेत त्या योजनेसंदर्भात
गायकवाड
गायकवाड सूरज सर,
कनिष्ठ.
गायकवाड सूरज सर यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडूनच या योजनेसंदर्भात माहिती घेणार आहोत, जेणेकरून या योजनेची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावी आणि कुठल्याही पद्धतीचा अडचण येऊ नये या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करू. तर योजना काय आहे आणि त्याचं स्वरूप कसं आहे सांगा सर.
योजनेचं नाव आहे मुलींना मिरची कांडप, महिलांसाठी मिरची कांडप, दुसरी आहे मुलींना सायकल पुरवठा करणे आणि चौथी आहे महिलांना मिनी पिठाची गिरणी.
जोरात. हां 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 हां
त्यानंतर आहे महिलांना पिको फॉल पुरवठा करणे आणि मागासवर्गीय व्यक्तींना लघुउद्योगासाठी अर्थसहाय्य शेळीपालन, मागासवर्गीय शेतकरी व्यक्तींना पाणबुडी 5 HP pump,
हां अच्छा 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 हां अच्छा अच्छा हां
परत सामायिक योजनामध्ये बँड वाजंत्री साहित्य पुरवणे आणि महिला बचत गटांना अर्थसहाय्य प्रशिक्षण, या सामूहिक आणि वैयक्तिक योजना आहे.
तर याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आहेत, म्हणजे कागदपत्राला?
त्याच्यासाठी मागासवर्गीय व्यक्तीसाठी जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि यापूर्वी लाभ घेतला नसल्याबाबतचं शपथपत्र असे होते.
शेवटची
23 ऑगस्ट 2024.
किती फॉर्म आले आतापर्यंत?
तालुका स्तरावर अजून फॉर्म आलेले नाही तेवढे, त्यामुळे तारीख वाढेल.
हां हां. आणि हे फॉर्म कुठं जमा करायचं म्हणलं?
पंचायत समिती, त्या त्या पंचायत समितीला.
तर या ठिकाणी मिरची कांडप असेल, महिलासाठी पिको फॉल असेल, समाज मंदिर दुरुस्तीसाठी आहे, हा नाही का, आणि बचत गटासाठी अर्थसहाय्य असेल किंवा अनेक योजना या संदर्भाने जिल्हा परिषद समाज कल्याणकडून राबवल्या जातात आणि त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत किंवा जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवाव्या आणि कुठल्याही पद्धतीचं भ्रष्टाचार, करप्शन होत असेल तर त्यालाही आळा बसला पाहिजे आणि गरजवंतापर्यंत ही योजना गेली पाहिजे.
समाज मंदिर नाही, समाज मंदिर नाही.
या उद्देशाने आपण या ठिकाणी सरांशी भेट घेतली आणि त्यांनी या योजनेचं स्वरूप आणि या योजनेचा जे लाभ आहे तो ज्या लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे त्यांची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर धन्यवाद sir, thank you very much. Jai Bhim. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा.